नमस्कार, मी जितेंद्र जाधव. 2019 ते 2024 हे महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या राजकीय घडामोडीचं कार्यकाळ ठरला. या कार्यकाळामध्ये बहुमत असतानाही भाजपला सत्तेपासून दूर राहावं लागलं. नंतरच्या काळामध्ये तीन पक्षाचं सरकार सत्तेत आलं, मग ते राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल आणि त्यानंतर काँग्रेस या पक्षाचं सरकार सत्तेमध्ये आलं. हे सरकार सत्तेमध्ये आल्यानंतरच्या कालखंडामध्ये काही वर्षाने पुन्हा हे सरकार पडलं, पुन्हा तीन पक्षाचं सरकार सत्तेमध्ये आलं, पुन्हा एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचं सरकार सत्तेमध्ये आलं. मात्र हे सर्व काही घडामोडी होत असताना प्रस्थापित लोकांनी नवीन आणि तरुणांना राजकारणात पुढे येऊच दिलं नाही. या सरकारमध्ये, या सरकारच्या नंतर काही जे पक्ष होते त्या पक्षातील अनेक तडफडीने काम करणारे कार्यकर्ते पाठीमागे पडत गेले. मात्र नंतरच्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली. अजित पवारांनी आपला वेगळा गट निर्माण केला आणि पवार साहेबांबरोबर वेगळा गट राहिला. त्यानंतरच्या कालखंडामध्ये, त्या अगोदरच्या कालखंडामध्ये शिवसेनेत फूट पडली होती. या सर्व फुटीच्या नंतर कार्यकर्त्यांमध्ये स्पेस निर्माण झाला, कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध झाली आणि ते कार्यकर्ते आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीने, पूर्ण तडफडीने काम करत आहेत. असेच आपल्याबरोबर ज्यांना सुप्रिया सुळेंसाठी काम करण्याचं एक धाडस दाखवलं, सुप्रिया सुळेंसाठी गावोगावी फिरण्याचं काम करतायत, त्यांनी अनेक मोठमोठ्या सभा आयोजित केल्या, ते त्या स्वतःच्या हिमतीवरती त्यांना सध्या 3 जिल्हा परिषद गटाचं एक प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, त्यांना काम त्यांच्यावर, जबाबदारी त्यांच्यावर दिलेली आहेत. असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे म्हणजे शरद पवार गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख अमोल मुळे आपल्या बरोबर आहेत. मुळे साहेब, तुमचं सहर्ष स्वागत. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतात, काम करत असताना कशी तुम्हाला संधी उपलब्ध झाली की ते आणि तेही पवार साहेबांच्या गटामध्ये काम करण्याची?
जेव्हा ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपने शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, मूळ राष्ट्रवादी पवारसाहेब अजितदादा एकत्र असताना जे सरकार होते ते सरकार ह्या मोदी, शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या तिघांनी मिळून हे महाराष्ट्रातील सरकार पाडले आणि महाराष्ट्रातील राजकारण हे पूर्णपणे खालच्या पातळीवरती आणून ठेवले. जसं गाव पातळीवरती गावातील सदस्य फोडले जातात तशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये ह्या भाजप सरकारने शिवसेना फोडली. शिंदेचा गट आणि उद्धव ठाकरे साहेबांचा गट असे दोन गट झाले. त्या गटानंतर उद्धव ठाकरे साहेब हे जे आपले मुख्यमंत्री होते त्यांचं सरकार पडलं. त्या काही काळानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येही अशाच पद्धतीची फूट पडली. अजितदादा पवार साहेबांचा एक वेगळा गट झाला आणि पवार साहेबांचा वेगळा पक्ष झाला. या पक्ष निर्माण झाल्यानंतर जे हा गट पण नंतर सत्ता आली यांची, भाजप, शिवसेना, अजितदादा या तिघांचं एक सरकार बनलं. हे सरकार बनल्यानंतर ज्यावेळेस जे प्रस्थापित नेते, आमदार, मोठमोठे पदाधिकारी हे सर्वच्या सर्व अजितदादाच्या गटाला जाऊन मिळाले आणि जे तळमळीने काम करत होते, जे ग्राउंड लेवलला काम करत होते, हे सर्व पदाधिकारी हे पवार साहेबांच्या बाजूने राहिले. जे जे काम करत होते त्यांना काम करायची संधी मिळत नव्हती, असे सर्व पदाधिकारी पवार साहेबांना जुळले आणि साहेबांचं काम तळमळीने चालू केलं. तसंच मी इंदापूर तालुक्यामध्ये ज्यावेळेस कोणीच नव्हतं त्यावेळेस मी माझ्या रेडणी गावामध्ये एक कार्यक्रम घेतला 4-5 महिन्यापूर्वी सुप्रियाताईंचा एक आरोग्य शिबिर मोठं घेतलं. साधारणतः 1000 लोकांचं आरोग्य शिबिर घेतलं. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे ऑपरेशन झाले डोळ्यांचे, कोणाचं कानाला मशीन मिळाल्या. ह्या अशा प्रकारचे एक कार्यक्रम घेऊन मी ताईंबरोबर काम सुरू केलं. त्यानंतर आमच्याबरोबर बरेच तालुक्यातील नेते होते. उदाहरणार्थ प्रवीण भैया माने आमच्याबरोबर होते, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. पण कालांतराने तेही आमच्यातून गेले. पण आम्ही मूळ पक्षातच राहिलो आणि ताईंचा पक्षवाढीस आम्ही सुरुवात केली.
आता सध्या स्थितीला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा एक महामुकाबला सुरू आहे. पूर्ण देशाचं लक्ष या निवडणुकीकडे आणि या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागले. मात्र तुम्ही तुमचं चिन्ह गेलं, पक्ष गेला, नंतर तुम्हाला तुतारी हे चिन्ह मिळालं. हे चिन्ह तुम्ही अतिशय कमी दिवसांमध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कसा प्रयत्न केला की कारण ते आता सध्या लोकांच्या तोंडामध्ये तुतारी हा शब्द सारखाच बोलला जातो.
ज्यावेळेस सरकार हे आपलं पक्षाची फूट पडली त्यानंतर राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह हे अजितदादा गटाला गेलं आणि आम्हाला चिन्ह मिळालं तुतारी फुंकणारा माणूस. हे जे चिन्ह आहे ते कुठल्याही आनंदाचं प्रतीक आहे, हे जनसामान्यांना पहिल्यापासून माहीत आहे. शिवाजी महाराजांच्या काळापासून तुतारी चिन्ह हे वाजवलं जायचं. ते चिन्ह मिळत ते घड्याळापेक्षाही एक खूप मोठं प्रसारित होणारं चिन्ह आहे.
आम्हाला जेव्हा तुतारी हे चिन्ह मिळालं त्यावेळेस आम्ही प्रत्येक गावात बूथवरती तुतारीचे चिन्ह, तुतारीवाला माणूस हे चिन्ह गावोगावी पूर्ण गटामध्ये, जिल्हा परिषद गटामध्ये एक ग्राउंड लेवलला घर टू गाव एखाद्या वस्तीवरती जाऊन पूर्ण गावात पोहोचवण्याचं काम त्यावेळेस आम्ही केलं. आणि ते आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, ट्विटर, जेवढी यंत्रणा वापरता येईल तेवढी यंत्रणा वापरून आम्ही ते एक तुतारीवाला माणूस हे चिन्ह, तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह आम्ही सर्व जनतेपर्यंत पोहोचवलं.
मुळे साहेब, तुम्ही आता जो प्रचाराची नवीन टीम आहे, नवीन यंत्रणा आहे, ही युवकांना घेऊन तुम्ही ती प्रचाराची यंत्रणा नेमकी कशी राबवताय, नेमकी कसा आहे तुमचा प्रचाराचा दिनक्रम?
आम्हाला जेव्हा पक्षाने एक जबाबदारी दिली त्यावेळेस पूर्ण गटामध्ये आम्ही सकाळी साधारणतः 9 वाजता प्रचाराची सुरुवात करतो. प्रत्येक गटातील बूथ प्रमुखांना, गावातील प्रमुखांना, ज्या गावात जायचं त्यांना संपर्क साधून ज्या त्या गावात तिथला प्रोग्राम दिवसभराचा आखला जातो आणि त्या प्रोग्रामनुसार प्रत्येक गावामध्ये, वस्तीमध्ये एक ग्रुपने तुतारीचं चिन्ह, सुप्रियाताई आपल्या उमेदवार आहेत, त्या कशा पद्धतीने योग्य आहेत, त्यांचं काम काय आहे, त्यांनी आतापर्यंत काय किती वेळा संसद रत्न मिळाला, महासंसद रत्न मिळाला, हे सर्वच्या सर्व काम आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत वस्तुस्थितीने सर्व गावातील प्रमुखांना घेऊन, युवकांना घेऊन प्रत्येक गावामध्ये पोहोचवण्याचं यशस्वीरित्या काम केलेलं आहे सध्या आणि हे 7 तारखेपर्यंत कंटिन्यू चालू राहील.
मुळे साहेब, तुम्ही सगळी तरुणांची आणि नवीन कार्यकर्त्यांची फळी घेऊन इंदापूर तालुक्यामध्ये गावोगावी प्रचार करता. तुम्हाला गावोगावच्या लोकांमधून, मतदारांमधून आणि जनतेमधून नेमकं प्रतिसाद कसा मिळतोय?
काय झालंय सध्या, <clears throat> प्रत्येक गावामध्ये जे जुने पुढारी होते ते जुने पुढारी सगळे तालुक्यामध्ये लाभार्थी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. परंतु आता जी आमची नवीन फळी तयार झाली आहे ती कोरीपाटे आहे आणि कोरीपाटे निस्वार्थपणे काम करते, तरुणामध्ये उत्साह आहे. पवार साहेबांसारख्या 84 वर्षाचा वयस्कर माणूस जर तरुणांना लाजवेल असं फिरत असेल तर तो उत्साह घेऊन प्रत्येक तालुक्यातील तरुण, गटातील तरुण हा इतक्या उत्साहाने सध्या काम करत आहे आणि प्रत्येक गावामध्ये पोहोचून गावागावातील युवकांना एक ऊर्जा देत आहे. त्यामुळे पूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये युवकांची एक मोठी फळी उभा राहिलेली आहे सध्या. आणि ह्याच फळींच्या माध्यमातून सुप्रियाताईंनी जे केलेलं काम आहे त्या कामाची पोचपावती आणि जसं जे जे काम केलं आहे ते योग्य पद्धतीने हा तरुण मतदारांपर्यंत पोहोचवत आहे. ह्याची योग्य रीतीने ताईंच्या कामाचीच पोचपावती ताईंना मिळणार आहे.
महाराष्ट्रातील अशा अस्थिर आणि फुटाफुटीच्या राजकारणामुळे राजकीय क्षेत्रामध्ये एक मोठा स्पेस निर्माण झाला आहे. हा स्पेस भरून काढण्याचं काम महाराष्ट्रातील एक युवक करतात, तरुण करतात. त्यांना राजकारणात संधी मिळाली की राजकारणात कसं काम करायचं, राजकारणात यायचं, त्यांना एक वेळ मिळाले. मात्र ह्याच तरुणांची आम्ही वाट पाहतोय. अशाच तरुणांना आमच्या माध्यमातून पेस देतोय आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील आणि जीवनातील जे युवक आहेत त्यांचं कसं काम करावे, त्यांनी काय चाललंय आणि त्यांच्या राजकारणातील काय स्थिती हे दाखवण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळे आमच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
रणसंग्राम, आरसा समाजमनाचा.